नमस्कार. प्राध्यापक मीनाक्षी अमृतराव सावळकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्यकारी सदस्य, उमरखेड महागाव मतदारसंघ 82. उमरखेड मतदारसंघामध्ये मी काँग्रेसची तिकीट मागत आहे. गेली 30 वर्षापासून मी काँग्रेससोबत काम करत आहे आणि तळागाळातील लोकांसोबत काम करत आहे. प्रामुख्याने महिला सक्षमीकरण, स्त्रियांचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, तो प्रश्न मार्ग लावण्यासाठी नेहमी सतत प्रयत्न करत असते. बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. उद्योगधंदे कुठलंही नाही आहे या मतदारसंघामध्ये. MIDCमध्ये नवीन नवीन उद्योग आणून मुलांना कुठेही पुण्याला किंवा मुंबईला न जाता स्वतःच्या गावात राहून स्वतःच्या गावाच्या विकासासोबतच स्वतःचा विकास करण्यासाठी MIDCमध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट आणेल. आणि आज आपण पाहतो, एज्युकेशनचं मोठ्या प्रमाणात बाजारीकरण झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी एखाद्या ठिकाणी जर ॲडमिशन घ्यायची असेल तर त्या ॲडमिशनचे पैसे सामान्य लोकांना भरण्यासाठी त्यांच्याकडे नसतात. अशा वेळेस या उमरखेड मतदारसंघामध्ये एक एज्युकेशनचा हब्स म्हणून मी या ठिकाणी प्रामुख्याने आणेल आणि जे गोरगरीब विद्यार्थी आहे, ज्या विद्यार्थ्यांची पैसे देऊन शिक्षणच घेऊ शकत नाही, पैसेच नाही त्यांच्याकडे पण हुशार आहेत, अशा मुलांना मोफत एज्युकेशन दिलं जाईल. महिलांच्या संदर्भात महिलांना स्वतःचा उद्योग, स्वतःची उभारणी करण्यासाठी वेगवेगळ्या योजनेतून त्यांना आपण लोन देऊन एक मोठ्या प्रमाणात त्यांना उद्योग उभारून देईल. आणि आज आपण पाहतो, देशामध्ये जवळपास खूप मोठ्या प्रमाणात महिला पुढे गेलेल्या आहेत. पण महिला पुढे जात असताना त्यांच्याकडे जी काही कौशल्य आहे ते कौशल्याचा विकास करून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करण्यासाठी महिलांना संधी आहे. पण उद्योग उभारण्यासाठी महिलांकडे आर्थिक दृष्टिकोनातून त्यांच्याकडे कमकुवत असल्यामुळे ते कुठलाही उद्योग करू शकत नाही. त्यांच्याकडे बुद्धी आहे, कौशल्य आहे, काम करण्याची जिद्द आहे, पण पैसे नसल्यामुळे ते काम करू शकत नाही. अशा महिलांचे बचत गट तयार करून त्या महिलांना शासनाकडून विविध योजनेचा फायदा आपण देऊ आणि बचत गटाच्या मार्फत एक नवीन उद्योग या ठिकाणी उभारू.
ताई, काँग्रेस पक्षाने जर तुम्हाला जबाबदारी दिली तर तुमच्या भविष्यातलं व्हिजन काय असणार आहे?
प्रामुख्याने मला काँग्रेस पक्षाने जर पक्षाची तिकीट दिली तर विशेष करून काँग्रेस पक्षाची मी या ठिकाणी आभारीच मानेल.